नमस्कार सर, आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव प्रवीण अरविंद देसाई, शिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
शिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बरोबर. आता आपली ही द्राक्षाची बाग आहे सर, तर ही व्हरायटी कोणती?
हे अनुष्का व्हरायटी.
अनुष्का व्हरायटी. आणि क्षेत्र किती आहे आपलं?
एक पाऊण एकर आहे.
पाऊण एकर क्षेत्र आहे.
हं.
बरोबर. बघितलं तर मिरजमध्ये द्राक्षाची काय कंडिशन आहे?
काय बऱ्याच बागा फेल गेल्या यावर्षी.
फेल गेले, काय समस्या काय होती त्यांची, म्हणजे फेल का गेल्या बुवा असं?
काय ऊन
की आता जर तुमची बाग आपण जर बघितली तर आपण जी सेटिंग बघितली ती एकदम जबरदस्त झालेली, बाकीच्या बाग फेल का गेल्या बुवा असं?
उन्हाळ्यात जरा पावसाळा लवकर चालू झाल्यामुळं द्राक्ष बागा गा काडीची गर्भधारणा न झाल्यामुळं बऱ्याच बागा फेल आहेत यावर्षी.
त्यांच्या बागा फेल गेल्या.
होय.
मग आपली बाग एवढी तजेलदार आणि तेजस्वी होण्याचं काय कारण आहे बुवा असं?
मी आता प्रत्येक वर्षी तुमचं सॉईल चार्जर आणि कृषी अमृत.
ओके, म्हणजे याला आपण वैदिकचा बेसल डोसचा वापर करतात.
हं. होय होय होय.
बरोबर. तर आता ह्या वर्षी आता ही बाग किती वर्षात झाली आपली?
चार वर्ष झाली.
चार वर्ष. म्हणजे सुरुवातीपासून ह्या बागेला आपण वैदिक तंत्रज्ञानाचा जो आहे तो वापर करतात.
हं.
बरोबर. तर आता ह्या वर्षी आपण किती बेसल डोस दिले?
आत्ता सध्या एकच दिलेला आहे.
एक बेसल डोस दिलेला आहे.
हां, उन्हाळ्यात एक आणि आत्ताच आहे.
हा, म्हणजे दोन झाले ना, उन्हाळ्यात एक आणि आता एक, म्हणजे एक खरड छाटणीला आणि एक गोड छाटणीला, दोन बेसल डोस झाले.
दोन झाले. हां हां, दोन झाले. गोड छाटणीला.
बरोबर.
हं.
आता प्लॉट किती दिवसात झालाय आपला?
एक शंभर दिवस झाले.
शंभर दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हं.
बरोबर. तर शंभर दिवसाचा जर प्लॉट म्हटलं सर आपण, तर आपले जे आता ही घड झाली, याची साईज वगैरे झालेली, तरी एकदम जबरदस्त अशी साईज झालेली. बरोबर. आणि मला तुम्ही मागा सांगत होते की अनुष्काची व्हरायटी, बरोबर, तर हिची लांबी होत नाही.
हं. हं.
बरोबर.
हं.
जे जे मनी तर हे लांब होती नाही. बरोबर ना?
बरोबर आहे की.
तर मग आपले कसं काय झालेले?
त्याला खालनं सॉईल चार्जर आणखीन कृषी अमृत स्प्रे वगैरे दिल्यामुळं व्यवस्थित त्याची लांबी झालेली आहे.
म्हणजे तुम्ही पूर्ण वैदिकचाच वापर केलेला आहे, त्याच्यामुळे याचा इफेक्ट आपल्याला दिसतोय.
होय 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 होय.
त्यानंतर आता सरासरी तुमचे घड किती ठेवलेले तुम्ही?
एक चाळीस गड आहेत की झाडाला.
चाळीस घड ठेवलेले सरासरी.
होय होय.
ओके. सरासरी मागच्या वर्षी किती माल निघाला होता आपला?
एक दोन हजार पेटी निघाला होता.
दोन हजार पेटी निघाला होता.
हां हां.
बरोबर.
हं.
रेट वगैरे किती मिळाले होते तुम्हाला?
गेल्या वर्षी रेट एक दीडशे रुपये नव्हता.
दीडशे रुपयांनी.
दीडशे रुपये.
बरोबर.
हं.
म्हणजे सरासरी किती पैसे झाले होते मागच्या वर्षी तुम्हाला?
साधारण एक साडेतीन लाखाच्या आसपास झाले ते.
साडेतीन लाख रुपये झाले होते.
हं.
बरोबर. आणि खर्च किती केला होता आपण?
खर्च एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये झाला असेल.
सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाला होता.
हां. हं.
तर या वर्षी आपण किती खर्च केलेला आहे?
यावर्षी एक वीस भर हजार कमीच खर्च केला आहे.
म्हणजे या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत पन्नास हजार वीस हजार रुपये खर्च कमी केलेले आहे,
हा, एक वीस पंचवीस हजार खर्च कमीच झाला आहे माझा.
कमी झाले म्हणजे पन्नास हजार रुपये खर्च केलेले.
हां हां.
कोणाला विश्वास बसेल का सर, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला तरी विश्वास बसेल का का तुम्ही फक्त या द्राक्ष बागेला पन्नास हजार रुपये खर्च केलेले आहे?
असं.
नाही, पण मग जर केमिकलचे शेतकरी बघितले सर तर ते एका एकरामध्ये दोन लाखापर्यंत तरी खर्च करता, बरोबर?
हां. होय, त्याच्या अगोदर आम्ही तुमचं वापरायच्या अगोदर खर्च करतच होतो.
ओके, म्हणजे केमिकल जेव्हा तुम्ही करत होते तेव्हा किती खर्च व्हायचा तुमचा?
हां. साधारण एक दीड लाखापर्यंत खर्च येत होता.
दीड लाखापर्यंत खर्च येत होता.
होय होय होय.
म्हणजे तुमचा खर्च डायरेक्ट एक लाख रुपयांनी कमी झालेला आहे. आता काय वाटतंय बागेकडे बघून तुम्हाला काय वाटतंय या वर्षी किती निघाल तुमचा माल?
एक पंचवीसशे सव्वीसशेच्या आसपास तर निघाल.
आपण जर पंचवीसशे पेट्या धरले सर तरी आता रेट काय चालू आहे?
हं. आता सध्या अडीचशे दोनशे अडीच.
अडीचशे तीनशे
दोनशे रुपये धरला आपण सरासरी तरी तुम्हाला पाच लाख रुपये होतील या वर्षी, बरोबर?
हां. हं. होय होय.
म्हणजे पाच लाख रुपये तुमचं जे ते तुम्हाला बेनिफिट होणार आहे. खर्च तुम्ही किती केलेला आहे?
खर्च एक टोटल एक सत्तर हजारच्या आसपास खर्च झाला असेल.
हा पन्नास सत्तर हजार रुपयेपर्यंत खर्च.
सत्तर हजार. हं.
म्हणजे तुमचा जो बेनिफिटचा रेशो आहे सर तो एक चार लाखापर्यंत आहे.
हं. हा, होय.
केमिकल मध्ये एवढे पैसे होता का?
नाही होत, नाही. क्वालिटी पण अशी होत नाही.
क्वालिटी पण अशी होत नाही, बरोबर? आता जर आपण बघायला गेलं तुमचे जे घड आहे बंचेस आहे सर बघायला गेलं तर एक एक बंच जवळजवळ अर्धा अर्धा किलोचा आहे, बरोबर आहे की नाही?
हं.
आपण आता हे बंचेस बघू शकतो सगळे, एकदम जबरदस्त प्लॉट तयार झाले. आणि हे जे काही मण्यांवरती लस्टर आहे हे पण ग्लेझिंग पण चांगलं आहे, बरोबर?
ग्लेझिंग चांगलं आहे. चांगलं आहे.
केमिकल वरती येतं का एवढं?
नाही येत नाही.
नाही येत ना, बरोबर?
नाही येत.
त्यानंतर मला अजून सांगा की तुमचे आता जे काही स्प्रे वगैरे घेतले तुम्ही तर स्प्रेचा काय अनुभव आहे?
हं. स्प्रे आता एक तीन स्प्रे घेतलेत मी. तुमचं instant charger, size charger, energy booster, fruit charger, हे
energy booster
ओके,
तीन स्प्रे झालेत माझे.
ओके,
आणि आपण जर केमिकल द्राक्ष शेतकरी जर बघितले तर त्यांचे फवारण्या किती होतात सर?
हं. त्यांच्या आता काय टॉनिक वेगवेगळं वेगवेगळं असं बरेच फवारण्या होत होत्या.
द्राक्ष तुम्ही जेव्हा पहिली छाटणी घेता, गुढी छाटणी घेता, तेव्हापासून तर हार्वेस्टिंग पर्यंत किती फवारणी होत असतील?
हं. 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 दररोज अं, जवळजवळ एक महिना ते दीड महिना दररोज मारायलाच लागते.
कधी कधी दिवसातून दोनदा होते, बरोबर.
दोनदा वातावरण बिघडलं की दोन दोन वेळा मारायला लागते.
आणि त्यांच्या बागेमध्ये जर आपण बघितलं तर त्यांच्या बागेमध्ये <clears throat> ट्रॅक्टरच्या चकाऱ्याच्या चकाऱ्या असतात.
होय होय.
आपल्या बागेत आहे का होतच काही?
नाही नाही.
अजिबात कुठेही काही चकारी नाही, बरोबर. त्या बाजूला जर बघितलं तिकडे काही चकाऱ्या नाहीये, म्हणजे कुठल्याच आपल्या बेडमध्ये चकारी दिसत नाहीये. आणि आपण जर बघितलं तर हे जे आपण याचं आपण आता सर आपल्याला हे सगळे घड दाखवत होते तर याचं रहस्य काय आहे, तर ते रहस्य म्हणजे हे आपण जर जवळून बघितलं तर हे पान काय म्हणते, काय सांगते पान?
पान जाड झालेलं, हिरवगार काळोख आहे पानावर.
आता हे पानाची साईज जर बघितली, माझा पूर्ण हात ह्या बाजूला बसला, बरोबर, तरी अर्ध पान इकडचं शिल्लक आहे. आता दुसरा हात आपण ह्या बाजूला बसू, बरोबर, म्हणजे दोन एका पानामध्ये दोन हात बसतायत. आपण जर असे मागून हात लावले तर दोन्ही हात झाकले जात आहेत, बरोबर.
होय होय,
म्हणजे एवढं जर पान सशक्त असेल तर तुमचा जो हा घड आहे हा घड का बरं अशक्त राहील?
बरोबर आहे, बरोबर आहे.
राहील का अशक्त?
हा
राहूच शकत नाही. आणि तर अनुष्का व्हरायटीसाठी आपले बरेच तज्ज्ञ सांगत होते की जो लांब मणी आहे तर लांब मणी होत नाही, जागीच फुगतो, बरोबर. पण आता जर आपण बघितलं तर तुमचा कुठलाही गड घ्या त्याला लांब मणी झालेले आहे. खरे खोटे?
बरोबर आहे की. आणि दुसरी गोष्ट साहेब, कॅनॉपी सुद्धा म्हणजे वाढत नाही.
आता इथं हा
अनुष्काची एक नाही, दुसऱ्या
हा
कॅनोपी स्टॉप होतो.
याच्यासारखी कॅनॉपी वाढत नाही, वाढत नाही, पण आपली कॅनॉपी चांगली वाढलेली.
कॅनोपी वाढत नाही. आता कॅनोपी जर आपण बघितलं, जर आपण कॅमेरा फिरवला इथं तर सगळी सावली पडलेली आहे, बरोबर. आणि ह्या सावलीमुळे तुमचा जो प्रत्येक जो माल आहे हा एकदम सावलीमध्ये आणि सुरक्षित आहे, बरोबर. आणि जो माल उन्हामध्ये जरी असला, आता इथं जर बघितलं आपण, जरी उन्हामध्ये असला तरीही कुठल्याही प्रकारे सनबर्निंग वगैरे काहीही नाही आहे, बरोबर.
नाही काय नाही.
तर ह्याचं काय रहस्य आहे?
हे सॉइल चार्जर आणि हे तुमचं जे उत्पादन आहे नाही तेच रहस्य आहे त्याचे.
हा अहो पण मग बरेच शेतकऱ्यांना, द्राक्ष शेतकऱ्यांना विश्वासच बसत नाही हो.
नाही बसत नाही, बसत नाही, सांगून पटत नाही ते लोक.
त्यांना वाटतं अरे कसं काय शक्य आहे, मेहनत कमी, खर्च कमी आणि उत्पादन जास्त, असं कुठं होत असते का?
<laughs>
असं वाटतं की नाही?
होय होय.
मग त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी दोन डोस उन्हाळ्यात आणि आता क- फळ छाटणीला कृषी अमृत आणि जे काय
हम्म हम्म
R M P H.
हम्म
हां हे बाकी सगळं वापरावं, कारण त्यामुळं उन्हाळ्यात पाणी जरी कमी पडलं तरी सुद्धा गर्भधारणा एक नंबर होते.
हम्म अच्छा, एक नंबर होते.
होय.
जे पोषण आहे ते पोषण जर तुम्ही कृत्रिम देत असाल तर तुमच्या बागेला हानीच पोचणार आहे. आणि जर तुम्ही पोषण जे आहे ते पोषण तुम्ही वैदिक पद्धतीचं देत असाल, म्हणजेच काय की आपलं जे प्राकृतिक पोषण आहे ते जर देत असाल तर तुमच्या बागेला अमृत मिळणार आहे. कसे घडले टकलेत बघा ना, आणि एक लाईन मध्ये सगळे, इथून जर बघायला गेलं तर तिथपर्यंत, बरोबर आहे की नाही? आता चाळीस घड जर समजा ठेवायचे ठरलं तर त्या शेतकऱ्यांना खर्च किती येतो?
औषध
कमीत कमी औषधाचा खर्च दीड लाखाच्या वर.
दीड लाख रुपये कमीत कमी
कमीत कमी, कमीत कमी.
होय, कमीत कमी. होय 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 होय.
औषधांचा फक्त. त्याला औषध नाही म्हणता ना आपल्याला, <laughs> औषध म्हणून चालेल का?
वीस वीस
नाही, वीस.
विष येते, ते विष फवारण्यासाठी तुम्हाला दीड लाख रुपये खर्च येतो आणि वरून तुमची बाग जी आहे आयसीयू
वीस वीस आहे.
एवढे कॅनोपीच एवढी राहत नाही सर हे.
पेशंट म्हणून घोषित होते.
राहत नाही, राहत नाही.
कशी राहील? आणि एवढी हिरवीगार कॅनोपी राहील का?
मुळी
राहूच शकत,
नाही, शक्यच नाही.
सुद्धा व्यवस्थित चालत नाही.
चालत.
मुळी सुद्धा चालत नाही.
तर आता तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही चार वर्षापासून SCT वैदिक वापरता, बरोबर?
मी चार वर्ष झालं रसायन वापरलेलं नाही याला,
अजिबात नाही.
नाही नाही.
अजिबात नाही.
अरे वा, अभिनंदन.
<laughs>
म्हणजे असे शेतकरी आपल्याला आपल्या महाराष्ट्राला जर लाभले तर नक्कीच आपला संपूर्ण महाराष्ट्र आणि आपला भारत देश सुजलाम सुफलाम शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे.
आणखी एक गोष्ट आहे सर, याला आजपर्यंत एकही सीपीपी मारलेला नाही आणि हे कुठल्याही
हा हम्म सीपीपीयू नाही,
नाही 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 कोणताही पीजर दिलेला नाही.
द्राक्ष बागायतदाराला पटतच नाही. कुणीही बघायचे
पीजीआर नाही, सीपीपीयू नाही.
नाही नाही नाही,
अजिबात नाही.
बघा
विदाऊट सीपीपी फुगवा नाही.
आता का बरं होऊ शकते, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या द्राक्षाच्या वेलीमध्ये त्याला जे संजीवक पाहिजे ते स्वतः तयार करू शकतं, त्याच्यामध्ये क्षमता आहे. परंतु तुम्ही जर कृत्रिम औषधं, कृत्रिम केमिकल, विष त्याच्यावरती फवारले तर त्याची ती क्षमता संपून जाते, कमी होते, संपून जाते.
कमी होते क्षमता,
आणि मग ती क्षमता कमी झाल्यामुळे, संपून गेल्यामुळे तुम्हाला बाहेरून द्यावं लागतं, बरोबर आहे की नाही?
हो,
तसं इन्सुलिन एखादा व्यक्ती कमजोर झाला तर त्याला ट्रीटमेंट द्यायला लागते इन्सुलिनची, बरोबर आहे की नाही? वारंवार वारंवार त्याला इन्सुलिन बाहेरून द्यायला लागतं.
द्यायला लागतं.
परंतु जे सशक्त माणसं आहेत त्यांना द्यायला नाही लागत, कारण त्यांच्या बॉडीमध्ये तयार होतं.
बरोबर आहे.
अशाच पद्धतीने जर आपण आपली बाग सशक्त केली तर आपल्याला कुठल्याही प्रकारे बाहेरून काहीही संजीवक द्यायची गरज
लागत नाही.
नाही लागत.
नाहीये.
नाही,
पण आता हे जर आपण या सगळ्या द्राक्ष शेतकऱ्यांना सांगितलं तर ते तोंडात बोटं घालतात आणि म्हणतात हे काहीतरी फेक आहे.
हो,
बरं, आता हे सगळं तुम्हाला हे सांगायचं, तुम्हाला किती पैसे भेटले?
काहीच नाही.
नाही
नाही, अनुभवातूनच मी बोलायला लागलोय ना सगळं.
नाही तुम्हाला पैसे भेटले नाही तरी तुम्ही असं बोलताय.
<laughs> होय.
म्हणजे तुमचा जो अनुभव आहे, जरी काही शेतकरी म्हटले की यांना पैसे दिले असतील, यांना बोलायला लावलं असेल, काहीतरी प्रलोभन दिलं असेल, परंतु ही जी बाग आहे ही बाग खोटं बोलेल का?
हा,
नाही बोलणार. ही बाग जी आहे ही स्वतः ओरडून ओरडून सांगते मला प्राकृतिक पोषण मिळाले आणि या प्राकृतिक पोषणाच्या माध्यमातून मी असे घडचे घड त्या शेतकऱ्याला दिलेले. बाग सांगते, ही प्रकृती सांगते मला रसायन नको, खरं खोटं आहे?
बरोबर आहे, खरं आहे की.
परंतु शेतकरी तिचं ऐकून घ्यायलाच तयार नाही. आणि शेतकऱ्यांनी जर ऐकून घेतलं आणि रसायनं बंद केले आणि वैदिकचं प्राकृतिक पोषण दिलं तर अशा पद्धतीने चमत्कार सगळ्या शेतकऱ्यांना बघायला मिळेल. खरे खोटे? असे चमत्कार बघणार नाही. आता हा जो घड बघितला आपण तर हा किती वजन असेल याचं?
अर्धा अर्धा किलोच्या पुढे होते.
अर्धा पाऊण किलो जातो.
अजून अजून शुगर त्यात उतरायची आहे.
अर्धा किलोच्या पुढे, म्हणजे अजून शुगर उतरायची आहे.
अजून नाही, अजून वेळ आहे.
होय,
शुगर उतरल्यावरती एक किलो पर्यंत तो
अजून पंधरा दिवसानंतर त्याचं वजन खरं
काय वाटतं तुम्हाला आता किती उत्पादन मिळेल?
एक अडीच ते तीन हजार पेटीच्या आसपास निघाले.
अडीच ते तीन हजार पेटी तुम्हाला निघणार आहे. आणि भाव पण सध्या खूप सुंदर आहे, कारण केमिकलनी ज्यांनी ज्यांनी बागा केल्या त्यांच्या सगळ्या फेल आहे
हां हां,
होय होय,
केलं आहे केलं आहे,
आणि वैदिकनी ज्यांनी ज्यांनी केल्या त्यांच्या एकदम व्यवस्थित आणि सशक्त बागा आहेत आणि उत्पादन बी भरपूर आहे, बरोबर.
भरपूर आहे. हां
मग फेल गेल्यामुळं झालं काय की आता मार्केटमध्ये माल खूप शॉर्टेज आहे,
माल कमी आहे, शॉर्टेज आहे.
हं.
बरोबर. आणि मग आपल्याकडं सशक्त आणि एवढा सुंदर माल असल्यामुळे आपल्याला भाव भरपूर मिळणार आहे, त्यात काय शंका
मेन नक्की नाहीच आहे.
शंका
नाही, एकदम बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर तुमचे जे काही खोड आहे, आता हे खोड जर बघितलं आपण तर किती सशक्त आहे बघा ना, किती वर्षाची बाग आहे?
हं. हे चौथं वर्ष आहे.
चौथ्या वर्षाची बाग आहे, बरोबर. तर चौथ्या वर्षामध्ये एवढी कॅनोपी सुंदर आणि एवढा माल मिळतो का केमिकलमध्ये?
नाहीच की. नाही नाही.
<laughs> बरोबर आहे ना? आणि तुम्ही आज जरा सविस्तर सांगा ना आम्हाला, कसं कसं केलं, काय काय केलं, कुठल्या कुठल्या चुका नाही केल्या. म्हणजे तुम्ही केमिकल वापरलं नाही पहिली गोष्ट, बरोबर.
होय होय होय
वैदिक पद्धतीने वैदिकचे बेसल डोस दोन दिले, बरोबर.
होय होय
दोन वैदिकच्या बेसल डोस नंतर तुम्हाला आता चार वर्षापर्यंत तुम्ही वापरताय, तर तुम्हाला काय काय बदल, टप्प्याटप्प्याने काय काय बदल जाणवले?
वापरतोय. आता माझी जुनी बाग पलीकडं आहे, ते अगोदर रासायनिक पद्धतीने मी करत होतो, मग खतं वगैरे भरपूर टाकणार.
हा बरं, हम्म हम्म
पण ज्यावेळी पावसाळा चालू होईल, माल बा बाग छाटेल म्हणजे गोड छाटणीला, त्यावेळी मुळी त्याची चालायची नाही अजिबात.
हा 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 चालायचीच नाही.
हां, आणि पाणी साठून राहायचं, आणखीन शेंडा अजिबातच वाढायचा नाही, माल बारीक मणी बारीक राहायचे.
बर बर, अच्छा,
पण चार वर्ष झालं मी आता हे चार वर्ष झालं नवीन प्लॉट घातला आहे आणि त्याला पण वापरतोय मी.
हम्म बर,
ते आता माझं खरं ते सोना काय ते, पण माझं तास गणेश म्हणून ते जाते, ते माणिक चमन म्हणून जाते माझं ते माल.
अच्छा <laughs> अच्छा, सोना का असून पण कशाचा चमत्कार आहे
हां, सोना असून माणिक चमन म्हणून जाते ते. तुमच्या सॉईल चार्जर आणि याचाच आहे की एस टी वैदिकचा आहे.
या सिटी वैदिकचा, बरोबर आहे. जसं की आता आपण इथं बघितलं की आता हा जो मणी आहे, आपण जर म्हटलं आता हा लांब बघा ना किती झाला आहे, आणि हा कोण म्हणा अनु अनुष्काचा मणी आहे. याचं पेरं बघा ना, आपलं जे बोटाचं पेरं असतं त्याचं डबल येतो, दीड बोटाचं पेर आहे, बरोबर आहे की नाही?
होय
आणि असे खूप लांब लांब मणी आहे आपल्याकडे.
होय.
आणि एवढं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा कुठलाही मणी जर आपण असा धरला आणि असा मोडला तर मोडतो, कट्टा आवाज येतो. बघा ना गरमध्ये किती गर आहे, एकदम गर भरलेला आहे. बरं, एवढा मणी आपण हे बघा एवढं दाबतो तरी पाणी निघत नाही, किती दाबतो बघा तरी पाणी निघत नाही, म्हणजे काय याच्यामध्ये गर भरपूर आहे.
एकही थेंब एकही थेंब पाणी येत नाही त्यातनं. हम्म.
आणि असा गरेदार जर माल तुम्ही पिकवला आणि ग्राहकांना दिला तर ते ग्राहक तुम्हाला नक्कीच काय देतील,
चांगला मोबदला देते,
चांगला मोबदला देतील आणि सोबत आशीर्वाद पण देतील.
आशीर्वाद देतील.
कारण काय होतंय सध्या जर तुम्ही द्राक्ष जर सध्या खायला गेले, कुणी कुठलाही ग्राहक जर द्राक्ष घ्यायचं त्याचा विचार आला तर तो नको म्हणतो, का बरं?
स्वतः मालक सुद्धा खायला नको म्हणतात.
मालकच खात नाहीये तर विकत घेऊन खाणार आणि खायचा कसा, आणि त्याचे पैसे कसे द्यायचे, आणि काय म्हणून पैसे द्यायचे?
हां हां, बरोबर आहे.
आजार विकत घेतला म्हणून पैसे द्यायचे, बरोबर आहे?
नाही, मार्केटची परिस्थितीच ती आहे.
बरोबर आहे.
बेकार परिस्थिती म्हणजे काय की सध्या द्राक्ष बदनाम झालेले आहेत. कशामुळं? कारण सगळ्यांना माहिती झालेलं आहे की द्राक्ष पिकवण्यासाठी हे द्राक्ष शेतकरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा वापर करतात आणि त्या केमिकलचा वापर करून पूर्वीच्या काळी द्राक्ष पिकवत होते, कारण मातीमध्ये कस होता, परंतु आता ते पिकू शकत नाही.
नाही,
तुम्ही कितीही केमिकल होता आणि कितीही तुम्ही संजीवक द्या, कितीही तुम्ही इस्रायल खतं टाका, आता त्याचा काहीही उपयोग नाही.
मातीला जपलं पाहिजे.
तुम्ही मातीच संपवून टाकली. आणि तुम्ही वैदिक पद्धतीने जर तुमची माती जपली तर तुमची माती अशा प्रकारे भुसभुशीत होते.
होय,
आता इथं आपण जर बघितलं तर काय भुसभुशीतपणा आहे बघा ना. आता बघा बरं, नुसता हात घातला तरी नुसतं मातीच माती निघते. हा बघा, आता एवढी भुसभुशीत बोधावर माती एवढी भुसभुशीत असते का एवढी बोधावर?
नाहीच नाही.
कोणाचा जर आपण बोध बघितला, बेड बघितला तर एकदम कडक
यस, निघत निघतच नाही माती.
निघतच नाही ना. आपला एकदम सहजासहजी अशी भुसभुशीत माती निघाली बघ. एवढी भुसभुशीत माती होण्यासाठी
पाणी जरी जास्त झालं तर ती मानी माती सुट्टीच होते, चिखल असा होत नाही.
हा चिखल होत नाही ना.
हां,
का बरं? कारण तुमच्या मातीमध्ये बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता आहे, बरोबर. कारण तुम्ही जे जमिनीमध्ये जे जीवाणू असतात त्यांचं अन्न पुरवलंय, ऑर्गॅनिक कार्बन जो म्हणतो आपण त्याला तुम्ही भरपूर दिलाय. राम सर गेल्या दहा पंधरा वर्षापासून सर्व शेतकऱ्यांना सांगत आहे की ऑर्गॅनिक कार्बन वाढवा, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन तुम्ही वाढवा, तो तुमच्या जमिनीचा प्राण आहे, बरोबर की नाही?
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
ते आता शेतकऱ्यांना समजायला लागले, बरोबर. तर हे वैदिक तंत्रज्ञान चार वर्षापूर्वी जर तुम्हाला भेटलं नसतं तर काय परिस्थिती असती?
बाग काढली असती. <laughs> सरळच आहे हो, परवडत नाही म्हणून काढलीच असती.
बाग काढली असती. अच्छा, म्हणजे तुमचं ही जी बाग आता आपण या बागेत उभे आहोत आणि या बागेमधले आपण द्राक्ष चाकू शकतो, खाऊ शकतो आणि या बागेच्या सावलीला उभं राहू शकतो, त्याचं कारण काय आहे?
हम्म. कारण परत आणि मी एकदा सांगतो, एकमेवच कारण म्हणजे एस एस टी वैदिक तुमचं.
SCT वैदिक आपलं <laughs> आपलं <laughs> बरोबर की नाही?
हां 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 आपलं आपलं हां.
तर हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं तंत्रज्ञान आहे आणि हे अभियान आहे.
आता तुम्हाला एक सांगतो मी, माझी पलीकडे बाग आहे, पाणी साठते त्यात, एक दहा गुंठ पाणी साठते त्यात.
हम्म. हा बर,
त्यातली बरीच झाडं माझी गेली होती, पूर्ण वाळूनच गेली होती.
अच्छा, हा हा
त्याच्यानंतर जे मध्ये आधी मध्ये काय आधी झाडे होते थोडीशी मी लावली आणि तुमचं अमोल सरांचं मार्गदर्शन मला मिळालं, अमोल गोष्टी सरांचं, ते वापरायला लागलो मी, ह्याच्याबरोबर त्याला पण वापरायला लागलो.
हा बर, अमोल कुष्टी सर हे. बर, हा,
आता त्याला पण माल ह्याच्यापेक्षा जास्त माल आहे त्याला.
हो.
अच्छा. पाणी साठवूनही झाडं गेले होते,
होय होय हो, गेले होते, परत झाडं ते परत चालू झालेत माझे.
गेलेले झाडं परत चालू झाले.
होय, मध्ये हां मग वलांड वाढवून घेतलं मी आणि ते चालू झालेत परत.
हा,
त्या चारशे झाडात जवळजवळ माझं अठराशे दोन हजार सोळाशे पेटी माल निघतो साहेब.
अरे बापरे, बघा
SCT वैदिकद्वारे नऊ संजीवनी मिळाली त्या झाडाला.
हां हां येस, शंभर टक्के.
काय काय काय
SCT वैदिकद्वारे नऊ संजीवनी मिळाली थोडक्यात.
नऊ संजीवनी मिळाली.
नवसंजीवनी मिळाली, एकदम बरोबर.
हा, मेलेला माणूस जिवंत.
आणि जर तिथं तुम्ही समजा क्लोरो म्हणा किंवा वेगळं काही म्हणा, एखादं केमिकल नेऊन ओतलं असतं त्या झाडांना, जे शेतकरी जे शेतकरी करतात, जे शेत <laughs> त्याच्यामुळे गेली होती.
ते अगोदर वापरतच होतो मी, हां अगोदर वापरतच होतो ना, त्याच्यामुळंच माती त्याची पूर्ण चिकट झाली होती.
हा
करल करल टाईप आहे ते, करली माती आहे ती.
बरोबर. हा, म्हणजे काय होतं की शेतकऱ्यांचा समज काय आहे की मी भरपूर केमिकल वापरल, म्हणजे शेतकरी काय करता, समजा आपण द्राक्ष बागायतदार असेल एखादा, तर शेजारी जर ब्लोअर चालू झाला, राम सर नेहमी सांगत असतात की शेजारी जर ब्लोअर चालू झाला तर यातला खाजव सुटते आणि
हम्म. हम्म, हम्म.
ईर्ष्या होती, ईर्ष्या, ईर्ष्या होती.
ईर्ष्या होते.
साहेब बाजूनी माझ्या दोन्ही बाजूनी पलीकडनं ऊस आहे सगळा पूर्ण.
ऊस आहे, बरोबर,
हां, आणि द्राक्षाला तर वातावरण मोकळं लागतंय.
मोकळं लागतंय.
हां.
बघा, म्हणजे तुमच्या आजूबाजूने ऊस आहे आणि सगळं कोंदट वातावरण आहे, तरी पण तुमचे द्राक्ष एवढे फ्रेश आहे.
हम्म. होय होय.
आता हे बघा ना तुम्ही लस्टर बघा सर, जरा जवळून बघितलं आपण तर हा लस्टर जो आहे हा लस्टर सांगतो की माझ्यामध्ये प्रतिकार शक्ती अतिशय भरपूर आहे, माझ्याकडे रोगच येऊ शकत नाही, कारण मी जे आवरण बनवलंय माझ्यासाठी हे माझ्या ताकदीने बनवलंय, मला बाहेरून कोणाच्या संरक्षणाची गरज नाही, मी माझं संरक्षण स्वतः करू शकतो, असं आपलं झाड आपल्याला सांगतं, बरोबर.
होय.
म्हणजे एका वेलीवरती चाळीस ते पंचेचाळीस घड आहेत, बरोबर.
हम्म.
तर एवढे घडांचं वजन अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या बागेने पेलवलेलं आहे. आणि असं नाही आहे का बा कुठल्या घडाचा पिचका झाला किंवा
लो म्हणजे मम्मी कुठं सुद्धा तुम्हाला नाही दिसणार, मऊ पडलेलं कुठंच दिसणार नाही
कुठंही ममी दिसत नाही, मऊ पडलेलं नाही, बरोबर. आणि डावणी भुरी काय आहे का
अजिबात नाही. एका पानावर ठिपका सुद्धा नाही कुठं,
आलाच नाही.
बघा ना, आता हे पानं
बुरीचा ठिपका सुद्धा कुठं नाही आणि धावण्याचा सुद्धा नाही.
दावण्या नाही, भुरी नाही, काहीच नाही.
नाही नाही.
म्हणजे आपण जर असं म्हणलो तरी काय वावगं ठरणार नाही, ही समस्यामुक्त बाग आहे.
होय होय, काय आहे शंभर टक्के.
आहे का नक्की? कुठल्याही प्रकारे समस्या नाही,
काय नाही काय नाही टेन्शन, रोगाचं टेन्शन काय नाही.
रोगाचं टेन्शनच नाही, बरोबर.
काय नाही
म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही शंभर टक्के शेतकरी नाहीये.
नाही नाही नाही.
<laughs> तुमचं काय काय करता सांगा ना जरा.
मी विकास सोसायटीत सेक्रेटरी म्हणून काम करतोय.
अच्छा, ओके. आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
मी राहायला मिरजेला आहे,
मिरजेला. हे गाव तुमचं कोणतं?
शिपूर गाव.
शिपूरमध्ये तुम्ही शेती करता, बरोबर.
होय.
शंभर टक्के वेळ देत नाही तुम्ही, बरोबर.
नाही नाही नाही.
संडे फार्मर आहे तुम्ही, तरी
संडे फार्मर. सकाळी एक तास दोन दोन तास, संध्याकाळी जाताना एक तास दोन तास एवढंच आहे.
बरोबर. म्हणजे एवढा कमी वेळ देऊन सुद्धा तुम्ही एवढी सुंदर पद्धतीने शेती तुमची केलेली आहे, बरोबर.
हम्म. बरोबर आहे.
तर कशामुळे झाले?
हे तुमच्या ए सी टी वैदिक तंत्रज्ञानामुळे झालं.
तंत्रज्ञानामुळे. अरे वा, ठीक आहे सर. चला. अच्छा, तू अमोल सरांनी सांगितलं होतं की तो असं असं तंत्रज्ञान वापरा म्हणून.
होय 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 होय.
बरं, मग तुम्ही लगेच विश्वास कसा ठेवला? द्राक्ष शेतकरी तर विश्वास ठेवत नाही लगेच.
नाही, वापरून बघितलं मी पहिल्या वर्षी.
बरं, पहिले वापरून बघितलं.
हा, पहिल्या वर्षी वापरून बघितलं.
हा
मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ती माझी झाडं सुधारली आणि त्याच्या आदल्या वर्षी त्यात मालच निघाला नव्हता, रोगा रोगाला बळी पडलं होतं अगदी ते.
हा, काहीच निघाला नव्हता. बर,
त्याच्यानंतर मी काढून टाकायची मनस्थितीत होते.
ती बाग काढायची होती ती हिच्या पलीकडे जी बाग आहे ती.
होय, काढायची होती. हा, पलीकडची होती ती.
बर,
ते अमोल सरांनी जरा सांगितलं, हे वापरून बघा तुम्ही, त्यामुळे मी वापरायला चालू केलं.
हा हा हा.
पहिल्या वर्षी मला चांगला अनुभव आला.
तिला कधी उन्हाळ्यात वापरलं होतं की?
उन्हा उन्हाळ्यात वापरलं.
अच्छा, मग तिला रेस्टमध्ये तुम्ही पोषण दिलं वैदिकचं, आणि मग ती गुढी छाटणीनंतर धरली.
होय होय. धरली.
बर, मग मागच्या वर्षी तर झिरो उत्पादन,
हां, त्याच्या त्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी झिरोच होतं, झिरोच होतं.
त्याच्या आदल्या वर्षी. बरं, मग नंतर काय झालं?
नंतर जवळजवळ अठराशे एकोणीसशे पेटी माल निघाला त्यात मला.
अच्छा, बघा
एकदम बदल.
चारशे सव्वा चारशे झाडात.
सव्वा चार झाडामध्ये एकोणावीसशे पेटी
हां आणि हां आणखीन साधं सोनं असताना तुम्हाला सांगितलं माणिक चमन म्हणून माझं तिथे माल हां मिळाले.
ओळख मिळाली त्याला माणिक चमन म्हणून, साधं सोना का असून सुद्धा.
होय होय. आता आम्ही सुद्धा त्याला माणिक चमनच म्हणतो आता.
<laughs> म्हणजे तुम्ही म्हणजे व्हरायटीला महत्व आहे का?
व्हरायटीला महत्व नाही,
व्हरायटीला महत्व.
महत्व कशाला आहे?
महत्व आपण काय वापरतोय आणि त्याचा आपल्याला काय चांगला अनुभव आलाय ते.
हा एकदम बरोबर. म्हणजे पोषणाला महत्व आहे.
हां, पोषणाला महत्व आहे,
तुम्ही पोषण काय देता त्याला जास्त महत्व आहे.
महत्व आहे.
तुमच्या व्हरायटीमध्ये जास्त काय तुम्हाला व्हरायटी इम्पॉर्टंट जास्त नाही, दहा वीस टक्के आहे, पाच दहा टक्के, परंतु तुम्ही जर तिला पोषणच जर चांगलं नाही दिलं तर ती व्हरायटी काय करेल?
नाही नाही होय हां नाहीच की काम
बरोबर आहे की
थोडक्यात व्हरायटी बदलण्याचा गुणधर्म SCT वैदिकमध्ये आहे.
नाही? एकदम बरोबर. म्हणजे काय की तुमच्या बागेला भरपूर पोषण जर दिलं तर ती तुमच्या मनासारखं तुम्हाला उत्पादन देते.
देते,
म्हणजे तुम्हाला पार तुमची अनुष्का जरी असली तरी तिचा मणी लांबडा होऊ शकतो.
लांबडा होतोय.
बरोबर.
होय. काय शेणखत सुद्धा घातलं नाही मी गेल्या वर्षी, शेणखत पण घातलेलं नाही उन्हाळ्यात.
बर,
तो पण खर्च माझा जवळजवळ पंचवीस बरं हजार रुपये तो पण खर्च वाचला आहे माझा.
वाचला.
हां, आणि सॉईल चार्जर वगैरे सोडल्यामुळं मुळी व्यवस्थित चालू झाली, त्यामुळे औषधं दररोज मारायला काय लागलं नाही मला, गरज नाही.
हम्म, बरोबर. म्हणजे तुम्हाला औषध मारायची गरज पडली नाही,
अगदी जरा वातावरण बिघडलं तर तेवढंच एखादं, आणि चांगलं औषध चांगल्या कंपनीचं ह्या वर्षी मी मारलेलंच नाही.
म्हणजे तुम्हाला औषधांचा जो काही खर्च आहे तो पूर्णपणे कमी झाला.
हम्म. पूर्णपणे कमी झाला,
तुम्ही म्हटले की वीस हजार खर्च या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा कमी आला, बरोबर.
कमी आला, कमी आला.
म्हणजे शेतकरी बंधू काय म्हणतात की SCT वैदिक तंत्रज्ञानाचा जो काही खर्च आहे हा जास्त येतो, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हम्म. त्याने हे बाकीचं रसायन वगैरे किंवा केमिकल वापरण्यापेक्षा ह्याच्यावर जरा जास्त जोर दिला तर ते वापरायची गरज सुद्धा लागणार नाही.
हम्म, म्हणजे तुम्ही तुमची जमीन सशक्त केली, तुम्हाला वरती हा
हां, मुळी चांगली झाली की आपोआप पान मोठं होतंय, घड व्यवस्थित राहते, मनी ऑटोमॅटिक फुगतोय.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जर जमिनीमध्ये सोनं दिलं तर वर तुम्हाला सोनंच मिळणार आहे का तुम्हाला बेंटेक्स मिळणार वर?
होय होय. नाही, सोनंच मिळणार, वर काहीच मिळणार नाही.
आणि खाली बेंटेक्स दिलं तर वर काहीच मिळणार नाही. एकदम बरोबर आहे. सर्व शेतकरी बांधवांचं असं स्वप्न असतं की असे घड मिळावं, बरोबर की नाही, अशा पद्धतीने माझ्या बागेत माल लागावा, असे स्वप्न असतं बऱ्याच जणांचं, परंतु चुकीच्या मार्गाने गेल्यामुळे त्यांचं ते पूर्ण होऊ शकत नाही.
हम्म.
बरोबर. तुमचं स्वप्न झालंय का पूर्ण? झालंय का?
झाले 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 झाले.
<laughs> बर बर बर. चला, खूप खूप धन्यवाद तुमचे. आता आपण वरून जर बाग बघितली तर एक सारखी ग्रीनरी सगळी, बरोबर आहे की नाही?
Okay, thank you. होय होय होय.
कशी एकदम सुंदर पद्धतीने.
काही दिसत नाही.
वरून काही दिसत नाही. आणि इथं जर बघितलं नुसते गडच गडे, बरोबर आहे की नाही? नुसते गडच गड. हे बघा इथं बघा, बघा आता बाबा कसं आहे. हम्म तर तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
अमोल सर आणि अमोल कोष्टी सर.
अमोल कोष्टे सर.
नमस्कार.
तर तुमचा परिचय द्या. आजूबाजू शेतकऱ्यांना जर संपर्क करायचा असेल तर तुम्ही नक्कीच अमोल कोष्टे सरांना संपर्क करा आणि अशी बाग पिकू तुम्ही शकता नक्कीच. सर तुमचा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे अमोल कोष्टी.
नमस्कार.
शिपूरमध्ये ओंकार ॲग्रो म्हणून आपलं अं, माहिती केंद्र आहे. आपला मोबाईल नंबर आहे सत्तर वीस पंचावन्न अठ्ठेचाळीस बावन्न.
ओके, तर खाली तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करू शकता तुम्ही. आणि बर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळ्यांना अतिशय सुंदर मार्गदर्शन देतात.
बोलवल त्यावेळी हजर असतात, कधी बोलवल तर.
आता यांचाच अनुभव आहे आणि मोफत मार्गदर्शन देतात.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये कुठल्याही मार्गदर्शनाचं, दिलेल्या मार्गदर्शनाची कुठलीही फी आकारत नाही.
बरेच बागायतदार, बरेच म्हणजे शंभर टक्के बागायतदार डॉक्टर लावलेले आहेत बागांना.
कारण हम्म अच्छा, तुम्ही लावलाय डॉक्टर?
हम्म नाही, अजिबात नाही.
<laughs> बर, ते किती पैसे वाचले?
डॉक्टर याने डॉक्टरच आहेत तुमचे.
अरे वा, हे तुमचे डॉक्टरच आहे.
होय, असं झालं म्हटलं की ते येऊन सांगणार हो ह्याला हे, आणि म्हणजे असं केमिकल रसायन काय सांगणार नाही.
हा, तुमचे डॉक्टरचे किती पैसे वाचले?
डॉक्टरांचे पैसे एक पंचवीस हजार रुपये तर, एक दहा वीस हजार रुपये तर आरामात घेते एकरी, एकरी एक वीस हजार रुपये तर आरामात घेते.
आरामात वाचले वाचले.
आणखी दुसरी गोष्ट, रसायन दररोज सोडा, औषध दररोज मारा, हे आणि आहेच त्यांचं.
हा हा बर. राम सर नेहमी सांगतात की शेतकरी म्हणतात की शेतीचं काय खरं नाही, शेतीचं काय खरं नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
मग जर तुम्हीच तुमच्या शेतीचं काय खरं नाही म्हणले तर दुसरे म्हणतील का हो खरे?
नाहीच म्हणणार, नाहीच म्हणणार.
दुसरे शेतीला चांगलं म्हणतील का? तर शेतकरी शेतीला चांगलं नाही म्हणला आणि त्याचा वैताग रागराग करायला लागला तर दुसरे कोणी शेतीचं तुम्हाला चांगलं म्हणतील का शेती?
शेतीचं कसं आहे, मनापासून जर तुम्ही केला तर शंभर टक्के तोटा होत नाही.
हा
ती माती आपणाला काही ना काही तर देऊन जाते, हे मात्र शंभर टक्के.
हा देऊन जाते. पण तुम्ही मातीला दिलं
तर
हां,
तर तुम्ही मातीला वीज दिलं मग हा असं येते.
काहीच देणार नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राम सर नेहमी सांगत असतात सर्वांना की तुम्ही भरपूर पोषण द्या आणि भरपूर उत्पादन घ्या.
घ्या,
म्हणजे पोषणातून पोषण करा तुमचं, हिच्या पोषणातून तुमचं पोषण करा.
होय,
तुम्ही जर बागेच्या शोषणातून तुमचं पोषण करायला लागले तर एक दिवस तुमची बाग संपून जाणार आहे, बरोबर आहे की नाही?
संपून जाणार. आता बाकी जनरल बघितलं तर एक वर्ष लोड घेतला तर दुसऱ्या वर्षी
हा
दुसऱ्या वर्षी माल पण.
माल लागत नाही.
हा.
जनरल म्हणजे सगळ्यात आसपासमध्ये तीच परिस्थिती सध्या.
हां, सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं ते गोष्ट आहे.
हा,
आपण चार वर्ष वापरतोय, चार वर्ष सलग माल भरपूर आहे.
सलग माल भरपूर आहे. कारण तुम्ही हा
आणि जर केमिकल वापरला तुम्ही, एक वर्ष लोड घेतला, दुसऱ्या वर्षी माल पडतच नाही.
पडत नाही,
तुम्ही काय करता, तुम्ही जर समजा तुमच्या तुमच्या बँकेमध्ये जेवढं डिपॉझिट टाकलेलं आहे पूर्वजांनी, तुमच्या जमिनीमध्ये जेवढं शिल्लक होतं ते सगळं तुम्ही एकदा काढून घेतलं.
हम्म.
काढून घेतो.
तुमच्याकडे एटीएम आहे, तुम्ही त्या एटीएम मधून सगळे पैसे काढून घेतले. तुम्हाला काय वाटतं एटीएम मध्येच पैसे, तुम्हाला वाटतं हे एटीएम कार्ड मध्ये काय असतात, पैसे असतात, परंतु तुमच्या बँकेत बी पैसे असायला लागतात खात्यामध्ये, तुम्हाला माहितीच नाही.
कसं लागतं, खात्यावर पैसे असायला पाहिजे.
<laughs> नेहमी राम सर सांगत असतात की तुमच्या खात्यामध्ये पैसे टाका तेव्हा एटीएम मध्ये पैसे येतील, बरोबर आहे की नाही?
येतील, बरोबर बरोबर आहे, खत आहे, खाता खाता, होय होय होय, ते खाली आपण, बरोबर.
हे आपलं खातं आहे आणि हे एटीएम आहे, बरोबर? या एटीएम मध्ये तेव्हाच पैसे येतील जेव्हा तुमच्या खात्यामध्ये डिपॉझिट राहील. श्रीराम सरांनी आपल्या सर्व वितरक बांधव बांधव आहेत, आता इथे सर्व वितरकच आहेत, हे सर्व वितरक तुमच्या पूर्ण तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना सेवा देत आहेत आणि मोफत मार्गदर्शन करत आहेत. कारण राम सरांचं म्हणणं असं आहे की आपले जे काही साधू संत आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्याचे पैसे घेतले का?
नाहीच नाही.
मग जसं तुम्ही म्हटले की सगळ्यांनी डॉक्टर लावलेले, मला सांगा हे आपण जर आपलं नॉलेज आहे आपलं दुसऱ्यांना देतोय, आपल्याकडे जी माहिती आहे, आता यांच्याकडे जी माहिती आहे, जे ज्ञान आहे, यांनी तुम्हाला दिलं, तुमचं भाग्य उजळलं, तुम्हाला मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळालं, असं उत्पादन तुम्ही पिकवू शकले, हा आनंदच काय आहे, खूप मोठा आहे.
ओझं होतं. होय होय,
आणि त्याची जर तुम्ही फी घेतली तर ती योग्य नाही ना, बरोबर आहे.
मोठा आहे. नाही, नाहीच नाही,
म्हणून SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारची मार्गदर्शनाची फी आकारली जात नाही. आणि राम सर यासाठी सगळ्यांना सांगत असतात की आपण सर्वांना ज्ञान देऊ, आपलं आपल्याही ज्ञानात वाढ होईल आणि आपला शेतकरी सुखी झाला पाहिजे, आपला तंत्रज्ञानासोबत शेती शेतकरी तज्ज्ञ झाला पाहिजे.
बरोबर आहे.
SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये आपलं जे ब्रीद आहे, माती बलवान तर पीक पैलवान आणि शेतकरी धनवान
पहिलवान,
धन्यवाद.
आणि ग्राहक आरोग्यवान. आणि अजून एक मी त्याच्यामध्ये जोडू इच्छितो, आपला माती बलवान तर पीक पैलवान, शेतकरी धनवान आणि विद्वान आणि मग ग्राहक आरोग्यवान.
बरोबर.
जय SCT वैदिक,
जय
जय शेती,
जय श्री
SCT वैदिक,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर अशा पद्धतीने आपण जर केलं आणि अशा पद्धतीने जर पीक पिकवलं तर नक्कीच अख्खा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. ओके, चला, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद धन्यवाद.